एक वाक्य बघ. धन्यवाद. खरं तर वेळ भरपूर झालेला आहे. निवेदक या नात्याने आमदार साहेब पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण खरं तर मंडळी पाहत आहात आपल्या उदापूर गावचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ आणि या पुलासाठी ज्यांना ज्या पुष्पावती पुलाचे प्रणेते म्हणून ओळखलं जातं असे दांगट साहेब, खरं तर त्यांचं नाव आणि दांगट साहेबांनी जरी पूल मंजूर केला, त्या पुलाच्या संपूर्ण नळ्या त्यावेळेस आढळराव पाटलांनी या ठिकाणी दिल्या होत्या, आपणा सर्वांना ज्ञात आहे. खरं तर मंडळी, दादांनी सांगितलं, महिन्यानंतर त्या पुलाला खड्डे पडले होते, कॉन्ट्रॅक्टर बिघाड असू शकतो. 5 लाख रुपयाचा रोख स्वरूपाचा निधी दादांनी स्वखिशातून त्यावेळेस दिला. आणि नंतर मंडळी, या 5 वर्षामध्ये दादा खासदार नसताना देखील 20 लाखाचा भरघोस निधी या पुष्पावती पुलासाठी आलेला आहे. मनपूर्वक दादांसाठी जोरदार टाळी, हात वरती जोरदार टाळी आढळराव पाटलांसाठी करायची आहे. आणि मंडळी, खरं तर जास्त तयारी नव्हती, या ठिकाणी आलो, डायरेक्ट उभे राहिलो. निलेश भाऊंनी फोन केला, उभे राहायचे. परंतु शिवाजी दादा, शिवाजी दादा या शब्दाचा अगदी दोन शब्दामध्ये अर्थ सांगतो. शी, शी म्हणजे शिस्तप्रिय जीवन जगण्याचं शिकवण देणारा शिवाजी दादा. वा, वा म्हणजे वाईट परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहणारा शिवाजी दादा. जी, जी म्हणजे जीवन जगत असताना एकच ध्यास आणि शिरूर लोकसभेचा विकास मनाशी उराशी बाळगणारा शिवाजी दादा. दा, दा म्हणजे दागिन्यांच्या राशीतील, दा म्हणजे दागिन्यांच्या राशीतील एक विकासाला कोहिनूर हिरा म्हणून मिळणारा शिवाजी दादा. आणि मंडळी, दुसरा दा, दुसरा दा म्हणजे दोनदा दा येतो म्हणून आपण दादा म्हणतो, पण दादा या शब्दाचा अर्थ दादागिरी नव्हे तर दातृत्वाच्या बळावरती नेतृत्व गाजवणारा आमचा शिवाजी दादा. जोरदार टाळी दादांसाठी एकदा करायची आणि दादांना विनंती असेल, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे.